या बातमीपत्राचे प्रायोजक गुप्ता लॅम्प्स. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, गुप्ता लॅम्प्स, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Maharashtra तील रेडीमेड क्षेत्रात ठसा उमटवलेले एक विश्वसनीय नाव म्हणजे ॲटलान्स मॉल. दिवाळीचे औचित्य साधत आपल्या सोलापुरातील ग्राहकांसाठी खास वैविध्यपूर्ण fresh stock, shirts, T shirts, kurtas आणि एथनिक वेअर, अप्रतिम क्वालिटी, असंख्य व्हरायटी, अविश्वसनीय किंमत. ॲटलान्स mall, city corner, shop number 99 AB, Saraswati Chowk, Killa road, Murarji Peth, Solapur. Mobile 8888222204.